नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत असे बटाट्याचे काप. एखाद वेळेस मुलांच्या टिफिनमध्ये काही सुचलं नाही तर आपण हे चटपटीत असे बटाट्याचे काप देऊ शकतो. मुलांनाच काय मोठेही आवडीने खातात किंवा ताटात एखाद भाजी कमी आली तेव्हाही आपण तोंडी लावण्यासाठी बनवू शकतो. डाळ भात असेल, वरण भात किंवा कढी भात असेल तेव्हाही. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक चार ते पाच मध्यम आकाराचे असे बटाटे घेतले आहेत. वजनी म्हणाल तर चारशे ते साडेचारशे ग्रॅम एवढे बटाटे आहेत. बटाटा जरी हा जुना दिसत असेल तर याला अशी थोडीशी जाळी आहे. हे पहा, अशी जाळी असली तर हा बटाटा खायलाही स्वाद लागतो, अजिबात गुळचट लागत नाही. अशी थोडीशी वरून जाळी असली आणि जुनट असा दिसत असेल, गोलसर बटाटा असेल तर तो इंदोर बटाटा असतो. इथे माझ्याकडेही थोडेसे मिक्स असेच बटाटे आहेत, पण गोडसर नाही आहेत. तर इंदोर बटाटा खायलाही फार मस्त असतो, अजिबात गुळचट लागत नाही. आता बटाट्याची आपण वरची साल काढून घेऊयात आणि एक एक बटाट्याची साल काढून झाली की असं एका भांड्यामध्ये पाणी घेतलं, त्यात अर्धा चमचा एवढे मीठ घातले आणि एक एक बटाट्याची साल काढून पाण्यात टाकला. आता सर्व बटाट्याची साल काढून घेतली आणि त्यानंतर असं मिठाच्या पाण्यात टाकून ठेवले. तर आता आपण असे हे धुवून घेऊयात, म्हणजे वरची जी थोडीफार माती वगैरे असेल तीसुद्धा मग निघून जाते. पुन्हा नवीन पाणी घेतलं आणि बटाटे आता आपण चिरून घेऊयात किंवा बटाट्याचे काप करून घेऊयात. तर इथे तुम्ही या पद्धतीने असे गोल चकत्यांमध्ये किंवा कापमध्येही कापून घेऊ शकता, पण मी थोडेसे असे या कापला अजून दोन भागात चिरून घेते. या पद्धतीने लांब अशा या फोळी करून घेते. गोल चकतीला अजून मध्ये एक चिरा देऊन घेते. तुम्ही हवं तर अशा गोल चकत्याही किंवा कापही ठेवू शकता. याच पद्धतीने आता आपण सर्व बटाटे चिरून घेऊयात. मी गोल करून मग नंतर अशा लांब फोळींमध्ये चिरून घेते. तर या पाण्यातसुद्धा मी थोडंसं मीठ टाकलं आहे, म्हणजे अजिबात बटाटा मग काळा पडत नाही. आता सर्व बटाटा अशा लांब चकतींमध्ये कापून घेतले, लांब काप करून घेतले. गॅसवर आता कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल चांगले गरम झाले की त्यानंतर घालूया अर्धा चमचा एवढी मोहरी. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर घालूयात एक चमचा एवढे जिरे. जिरेही चांगले तळतळले की त्यानंतर पाव चमचा एवढे हिंग घालूयात. जिरे मोहरी फुटल्यानंतर आता यात घालूया एक सात आठ लसण पाकळ्या ठेचलेल्या ओबडधोबड आणि मस्त असा लालसर लसूण झाला की तेव्हा बटाट्याचे काप घालूयात. तर बटाट्यातील सर्व पाणी निथळून घेतलं.
आणि बटाट्याचे काप घातल्यावर आता यावरच अगदी थोडंसं मीठ घालूयात किंवा चवीपुरतं मीठ घालूयात. मसाल्यांसोबतही तुम्ही थोडंसं मीठ अजून घालू शकता. मी इथे आत्ताच चवीनुसार मीठ घातलं आणि सर्व हे मोठ्या आचेवर एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतवून परतवून घेऊयात. एक दोन मिनटं मस्त असं मोठ्या आचेवर परतल्यानंतर आता पुन्हा गॅस आपण मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून यावर आता झाकण ठेवूयात. कुठूनही वाफ गेली नाही पाहिजे असं झाकण ठेवायची आणि एक दोन ते तीन मिनटाची वाफ देऊन घेऊयात. आता एक दीड दोन मिनटानंतरच मी झाकण काढून घेतले. पुन्हा अजून तळापासून आपण हलवून घेऊयात. बटाटा कितपत शिजला आहे तेही पाहूयात. तर बटाटा इथे असा अर्धवट शिजला आहे. अजून आपण एक ते दोन मिनटाची वाफ देऊयात. तर हे पहा, उलथाण्याने बटाटा लगेच बाजूला होतोय, पण अजून थोडीशी कसर राहिली आहे म्हणून मी एखाद मिनटाची वाफ अजून देणार आहे. आता पुन्हा गॅस मंद आचेवरच आहे. यावर अजून झाकण ठेवूया एखाद मिनटासाठी किंवा काही सेकंदांसाठी. आता झाकण पुन्हा काढून घेतले. बटाटे मस्त असे मऊ झाले आहेत. तर हे पहा, आपोआपच बटाट्याचे काप असे उलथाण्याने तुटतायत, म्हणजे बटाटा मस्त असा शिजला आहे. आता बटाट्याचे काप असे थोडेसे बाजूला करून घेतले आणि यातील जे सर्व तेल निथळलं खाली, तर यातच आपण एक दोन हिरवी मिरची अशी उभ्या चिरांमध्ये केलेली ती घातली आणि कढीपत्त्याची पानं. पुन्हा आता यात घालूया अर्धा ते एक चमचा एवढी कुटलेली मिरची, सोबतच अर्धा चमचा एवढी धने पावडर, त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, सोबतच इथे अर्धा चमचा एवढी काश्मीरी मिरची पूड किंवा तुम्ही कुठलीही लाल मिरची पावडर वापरू शकता. मी इथे कुटलेली मिरचीही घातली आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा, म्हणून थोडीशी काश्मीरी मिरची पूड घातली. आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर घातल्यावर सर्व हे मस्त परतवून परतवून घेतलं. अजून मध्यम आचेवर एक ते दोन मिनटं मस्त असं हे परतवून घेतलं. आता बटाटा मस्त मऊ झाला आहे. मंद आचेवर एखाद मिनटं असंच ठेवलं. आता गॅस बंद करूयात. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त असे गरमागरम बटाट्याचे काप सर्व करूयात. अगदी मऊसूत असा बटाटा शिजला आहे आणि चटपटीत असे हे बटाट्याचे काप झाले आहेत. मी इथे अर्धा ते एक चमचा एवढा चाट मसालाही घातला. चाट मसाल्यामुळे अजूनच मस्त असे बटाट्याचे काप लागतात. चटपटीत असे हे बटाट्याचे काप तयार होतात. चाट घातलेला व्हिडिओ थोडासा स्किप झाला. तर तयार आहेत आपले चटपटीत असे मुलांच्या टिफिनसाठी किंवा तोंडी लावण्यासाठी बटाट्याचे काप. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.